लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सीटू प्रणित माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन शाखा उद्घाटन. nashik Pune महामार्गावरील सिन्नर फाटा चौकात सी I T U प्रणित महात्मा ज्योतिबा फुले महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या नूतन शाखेचे उद्घाटन माथाडी कामगार युनियन जनरल सेक्रेटरी हिरामण तेलोरे यांच्या हस्ते फीत कापून संपन्न करण्यात आले. सदर शाखेच्या माध्यमातून गोरगरीब कष्टकरी ट्रान्सपोर्ट माथाडी कामगारांना न्याय मिळवून दिला जाईल व तसेच येत्या वीस मे रोजी चार श्रमसंहिता व जनसुरक्षा कायदा रद्द करा यासाठी देशव्यापी संप पुकारण्यात आला असून या संपात महाराष्ट्र समन्वय समितीच्या वतीने कामगार नेते डॉक्टर डी एल कराड यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले जाणार आहे, अशी माहिती तेलोरे यांनी दिली. नूतन शाखा उद्घाटन प्रसंगी कॉम्रेड स्वरूप वाघ, विजय गांगुर्डे, अंकुश धिंदळे, पंकज चंद्र मोरे, आकाश वाघ, शिवाजी फलके, राजेंद्र साळुंके, सखाराम साठे, राम कदम, रखमाजी नागरगोजे, समाधान बिडकर, रतन वाकळे, राजू इंगळे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
C I T U जिंदाबाद, लाल बावटा की, लाल झंडा की. कॉम्रेड डॉक्टर जे एल लाल सलाम, कॉम्रेड डॉक्टर जे एल लाल सलाम.
आणि अ, जे माथाडी कामगार आहे, नाका कामगार, हे आपण सर्व एकत्रित करून यांची सी I T संलग्न माथाडी कामगार संघटना स्थापन केलेली आहे आणि या संघटनेच्या मार्फत अ, इथे इथं कामाचं वाटप होईल आणि सी I T संलग्न असल्यामुळे इथं म- युनियन ही शिस्त असते आणि त्या माथाडी कामगार त्या पद्धतीने दररोज सकाळी इथं जमा होऊन त्याप्रमाणे रजिस्टरप्रमाणे कामगार हे इथून पाठवले जातील. परंतु हे कामगार जे आता अनेक डिलिव्हऱ्या करतात, वाटपला जातात, अनलोडिंग करणे, लोडिंग करणे अशा पद्धतीने जे कामं करतात आणि त्यांना कुठल्याही कायद्याचं संरक्षण नाही आणि तुला त्यांना हे असं असल्यामुळे आम्ही ह्या कामगारांना गेली सहा महिन्यापूर्वी माथाडी मंडळात नोंदीत करून घेतलेलं आहे आणि हे सी I टीच्या माध्यमातून नोंदीत करून त्यांना जे त्यांचा भविष्यात फंड असेल, ग्रॅज्युएटी असेल, भविष्यात त्यांना ती सुद्धा देखील मिळल्या जाईल. आणि हे पूर्ण nashik जिल्ह्यामध्ये जसे nashik रोड धक्क्यामध्ये संघटना आहे त्याप्रमाणे इथे देखील आम्ही ती संघटना डॉक्टरांच्या मार्फत पूर्ण महाराष्ट्रात देखील आहे, तर ती आम्ही इथं स्थापन केलेली आहे. यापुढे या संघटनेचं कामकाज चालू राहणार आहे. तर मला या प्रसंगी एक सांगायचं आहे का ही संघटना स्थापन करून ज्या पद्धतीने आत्ता सध्या आम्हाला या संघटनेमार्फत ते काम तर मिळणारच आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये वीस तारखेला एक अ, देशव्यापी संप होत आहे या महिन्या मे महिन्यामध्ये. तो तो देशव्यापी संपासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर कराड यांच्या नेतृत्वाखाली जी महाराष्ट्राची समन्वय समिती आणि त्याच्यानंतर अ, महाराष्ट्राची जी समन्वय समन्वय समितीच्या मार्फत पूर्ण देशव्यापी संप आहे. ज्या कामगारांच्या मागण्या आहे, ज्या का जी का श्रमसंहिता, चार श्रमसंहिता या बंद व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे एक नवीन जो कायदा आला आहे, जनसुरक्षा जो कायदा, जो बिल, ते देखील रद्द झालं पाहिजे. यासाठी मोठे आंदोलन आम्ही करणार आहे. वीस तारखेला अ, nashik रोड धक्का धक्क्यापासून जी संपूर्ण जी रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरपर्यंत निघणार आहे, त्या रॅलीत या ना- सिन्नर फाटा येथील कामगारांनी सहभागी व्हावं आणि तो प्रचंड मोठा जवळजवळ अडीचशे तीनशे लोकांची जी रॅली होणार आहे त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि जनसुरक्षा बिल आणि श्रमसंहिता बिल या बिलासाठी मोठ्या प्रमाणात जनतेने विरोध करावा, कामगारांनी विरोध करावा. यासाठी या सदर प्रसंगी यामध्ये आपल्याला रेल्वेचे कामगार, रेल्वे स्वतः सखाराम साठे असतील, नागरगोजे असतील आणि पोस्टाचे कामगार सर्व त्यामध्ये सम सहभागी होतील, माथाडी कामगार सहभागी होतील, नाका का कामगार सहभागी होतील. आणि वीस मेचा जो आम्ही जो बंद आहे आणि त्या दिवसाची जी रॅली आहे ती मोठ्या प्रमाणात साजर करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द सं संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
रिपब्लिकन वार्तासाठी nashik रोड प्रतिनिधी रवींद्र जाधव, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.